नमस्कार, आज आपण पटाड्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागते आणि त्याचबरोबर या शेंगापासून आपल्या शरीरातील लोह देखील भरपूर प्रमाणात वाढते. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे काही पटाड्याच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. या शेंगा आपण सुरुवातीला धुवून घ्यायच्या आहेत. नंतर याचे छोट्या छोट्या आकारामध्ये काप करून घेऊयात. शेंगाच्या सुरुवातीचे देठ बाजूला काढून नंतर आपण याचे तुकडे करून घेऊ. तर या शेंगा घेतलेल्या मी कोवळ्या आहेत. काही वेळा या शेंगा थोड्या जाड असतात, तर अशा वेळी शेंगा चिरताना साईडच्या बाजूला अशी शीर बाजूला निघते, तर त्या शिरानंतर आपण काढून टाकायच्या आहेत. या शेंगा कोवळ्या असल्यामुळे याच्या शिरा अजिबात निघालेल्या नाहीत. या शेंगाच्या तुकड्याची उकडून घेऊन आपण भाजी बनवणार आहोत. तर या पद्धतीने याचे आपण तुकडे करून घेतले. नंतर एका पातेल्यामध्ये हे तुकडे घेऊन ते बुडतील इतपत पाणी टाकून आपण या शेंगा उकडून घेऊ. पाणी टाकल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा थोडे मीठ टाकले आणि यानंतर आपण 5 ते 10 मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. या शेंगा आपण 10 मिनिटांसाठी उकडण्यास ठेवू, तोपर्यंत याचा आपण मसाला करून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 कांदे उभ्या आकारात कट करून घेतले आणि काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर सुरुवातीला गरम तव्यावरती हे खोबऱ्याचे काप आपण गुलाबी रंगावर भाजून घेऊ. खोबरे भाजताना तेल वगैरे टाकण्याची गरज नाही. हे खोबरे न तेल टाकता असेच गुलाबी रंगावर परतून घेतलेले आहे. खोबरे बाजूला काढून त्याच तव्यामध्ये आपण घेतलेला कांदा भाजून घेऊयात. कांदा भाजताना देखील तेल टाकण्याची अजिबात गरज नाही. तर हा कांदा देखील हलक्या गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपला कांदा गुलाबी रंगावर भाजून झाला. हा देखील आपण डिशमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊ. कांदा व खोबरे थंड झाल्यानंतर त्याचबरोबर आपण अर्धा टोमॅटो, 2 इंच अद्रकचे तुकडे व 8 ते 9 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामधून पेस्ट करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने हे पेस्ट आपण तयार करून घेतली.
तर 10 मिनिटांमध्ये शेंगा देखील शिजून तयार झालेल्या आहेत. याचा गॅस बंद करून नंतर आपण एका गरम कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी देऊन घेऊ. जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर तयार केलेला कांद्याचा मसाला आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीपासूनच अगदी कमी गॅसवरती हा मसाला तळून घ्यायचा आहे. कांदा खोबरे भाजून घेतल्यामुळे अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हा मसाला तळून तयार होतो. तर मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा मटन मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व अर्धा चमचा काळं तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर अगदी 1 मिनिटासाठी हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. नंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. तर अगदी अर्धी वाटी पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा. अगदी 1 मिनिट मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये आपण उकडून घेतलेली शेंग टाकून घेऊ. शेंग टाकल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून त्यामध्ये आपण लागेल तसे थोडे पाणी टाकायचे आहे. वरून भाजीमध्ये पाणी टाकताना ते कोमट करून टाकावे, त्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. तर ही भाजी बनवताना तुम्हाला पाणी कितपत वाढवायचे आहे तेवढे पाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. तुम्हाला जर या भाजीची रस्सा भाजी करायची असेल तर पाणी थोडे जास्त टाका. मी इथे थोडे पाणी कमीच वापरलेले आहे. वरून नंतर अगदी पाव चमचा मीठ टाकले. आपण सुरुवातीला शेंग उकडताना मीठ टाकलेले होते, त्याचा अंदाज घेऊन नंतर मीठ टाकायचे आहे. तर अगदी 2 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेतली. शेंगा आपल्या उकडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे नंतर जास्त वेळ शिजवण्याची अजिबात गरज नाही. तर या पद्धतीमध्ये मी ही भाजी तयार केलेली आहे. वरून आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी 1 मिनिट शिजवून नंतर गॅस बंद करून घेतला तरी चालतो. तर या पटाडीच्या शेंगाची मी अंग रश्श्याची भाजी केलेली आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर यामध्ये तुम्ही थोडे पाणी जास्त वाढवून घेऊ शकता. ही पटाड्याच्या शेंगाची भाजी तुम्ही भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तर अगदी कमी वेळेमध्ये तयार होणारी ही पौष्टिक अशी भाजी एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशा साध्या सोप्या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचं या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.